आपल्या घरासाठी आकर्षक, दर्जेदार sliding windows, French folding windows, WC windows बसवायच्या आहेत? तर मग यासाठी नाशिकमध्ये एकमेव आणि अद्वितीय असे एकच नाव, शिवाय एंटरप्राइजेस.
नाशकात जुन्या वादातून तरुणावर प्राणघातक हल्ला, घटनेतील अल्पवयीन संशयित आरोपी अद्यापही फरार. मेडिकल स्टोअरमध्ये आलेल्या तरुणावर जुन्या वादातून 5 जणांच्या टोळक्यानं कोयत्याने प्राणघातक हल्ला केल्याचा धक्कादायक प्रकार रविवारी रात्री 8 वाजताच्या सुमारास शहरातील पाथर्डी परिसरातील दामोदर चौकातील नरहरी लॉन्स येथे घडला. युवकाला गंभीर अवस्थेत खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. सदर घटनेची माहिती इंदिरानगर पोलिसांना समजताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके यांनी पथकासह घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. पथकाकडून हल्लेखोरांचा शोध सुरू असताना जखमी युवकांना संशयितांची नावं सांगितली आहेत. त्यानुसार पोलीस पथक संशयित इसमांच्या मागावर आहे. 9 news महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी वैभव घुगे, नाशिक.